नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. BAKHARLiveच्या या कार्यक्रमामध्ये आपण आज काल जो निकाल जाहीर झाला त्या निकालामध्ये अनेक धक्कादायक निकाल समोर आलेत. हा निकाल, ही निवडणूक शरद पवारांची राष्ट्रवादी congress आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना याच्या दृष्टीनं फारच वाईट ठरली. प्रचंड मोठं अपयश या तीन पक्षांच्या आघाडीला आलं. त्यातही काँग्रेसला खूपच धक्के बसलेत. काँग्रेसचे अनेक दिग्गज या निवडणुकीत भुईसपाट झाले. माजी मुख्यमंत्री prithvirajchavan आणि मुख्यमंत्रीपदाचे दोन उमेदवार balasahebthorat आणि yashomati_thakur यांचा थेट आणि अत्यंत वाईट पद्धतीनं पराभव झाला. त्यांचा पराभव नेमका का झाला, त्या पराभवाची काय कारण आहे, त्याचं आपण विश्लेषण करणार आहोत, त्याच्यावरती बोलणार आहोत. माझ्यासोबत अविनाश थोरात आहेत. अविनाशजी, या तीनही नेत्यांच्या दृष्टीनं ही विधानसभा निवडणूक अत्यंत ज्याला आपण राजकीयदृष्ट्या अत्यंत अपयशी अशी ठरलेली आहे. विशेषतः yashomati_thakur जे काँग्रेसमधलं उभरतं नेतृत्व, ज्यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी घेतलं जात होतं, राहुल गांधींनी तसा उल्लेखही केला होता, बाळासाहेब थोरातांचाही दावा होता, त्यांचंही नेहमी नाव असतं, आणि prithvirajchavan हे मुख्यमंत्री होऊन गेलेले. या तीनही नेत्यांच्या पराभवाची कारणं काय सांगाल?
पहिल्यांदा आपण balasahebthorat आणि prithvirajchavan ह्या दोन नेत्यांची पाहू, कारण ते दोन नेते आहेत हे congress संस्कृतीचे अत्यंत फार छान प्रतीक आहेत.
बरोबर,
तर ते प्रतीक अशा रीतीने आहेत की balasahebthorat जे आहेत, तर काँग्रेसमध्ये दोन पद्धतीचे नेते आत्तापर्यंत आपण पाहिले. एक नेते म्हणजे जे त्यांच्या मतदारसंघामध्ये सहकारी संस्थांचं जाळं उभं करतात, खूप काम करतात, लोकांना जोडतात आणि ते त्या मतदारसंघात स्वतःचा दबदबा निर्माण करतात. दुसऱ्या पद्धतीचे एक नेते असतात जे prithvirajchavan आहेत, की जे पक्षाचे मोठे पदाधिकारी असतात, पक्षाचं राष्ट्रीय पातळीवर राज्य पातळीवर नेतृत्व करतात आणि मतदारसंघात तुलनेने कमी असतात, परंतु ते त्यांचं एकंदर राज्याच्या पातळीवर त्यांचं जे महत्त्व आहे ते पाहता ते त्या मतदारसंघामध्ये त्यांना लोक निवडून देतात. तर ह्या दोन पद्धतीचे ज्या नेते आणि ह्या काँग्रेसची ही जी संस्कृती आहे, ते हा जो पराभव आहे हा काँग्रेसच्या संस्कृतीचा पराभव आहे. म्हणजे आता बाळासाहेब थोरातांचा समजा आपण पहिल्यांदा पाहू, तर बाळासाहेब थोरातांच्या घराण्याची राजकीय पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर 1978 साली पहिल्यांदा बाळासाहेब थोरात यांचे वडील भाऊसाहेब थोरात निवडून आले होते. त्यानंतर काय झालं की त्यानंतर 1985 साली काँग्रेसमधून उमेदवारी मिळाली नाही म्हणून बाळासाहेब थोरात यांनी बंडखोरी केली आणि बाळासाहेब थोरात अपक्ष आमदार म्हणून निवडून आले आणि 1985 ते 2024 ते सलग आमदार आहेत. मला असं वाटतं की इतकी मोठी टर्म फार कमी लोकांची आहे आमदारकीची. परंतु बाळासाहेब थोरातांचं राजकारण जर समजा आपण म्हटलं की कसं चुकलं, कारण आत्ता आपण जर पाहिलं तर निवडणुकीच्या आधी कुणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की बाळासाहेब थोरात पराभूत होऊ शकतात. तर बाळासाहेब थोरातांचं राजकारण जर आपण पाहिलं तर काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांनी काय केलं की सहकारी संस्था उभारल्या, लोकांना मदत केली, लोकांना रोजगार दिला, लोकांची आर्थिक उन्नती केली, परंतु सत्तेची जी पदं आहेत ती सत्तेची पदं त्यांनी कायम स्वतःच्या घरात ठेवली.
स्वतःकडे ठेव
म्हणजे आता उदाहरणार्थ बाळासाहेब थोरातांचं आपण सांगितलं तर संगमनेरचे नगराध्यक्ष त्यांच्या भगिनी दुर्गा तांबे ह्या असायच्या.
गेली अनेक वर्ष.
तिथला जो शिक्षक मतदारसंघ आहे तर त्याचे जे आमदार आहेत ते त्यांचे मेहुणे असायचे. बरं, आत्ताच्या निवडणुकीत तर अशी चर्चा होती की बाळासाहेब थोरात निवडणूक लढवणार नाहीत आणि जयश्री थोरात त्यांच्या कन्या या निवडणूक लढवणार आहेत. दुसऱ्या बाजूला तिथल्या ज्या सहकारी संस्था आहेत तर त्या सहकारी संस्थांवर त्यांच्या जावयांची पदाधिकारी म्हणून नियुक्ती झाली होती. तर हे सगळं काय झालं की साधारणतः काँग्रेसचा जो पहिला विचार होता की सत्तेचं जाळं विस्तारत न्यायचं, परंतु काँग्रेसच्या या नेत्यांनी काय केलं की सत्तेचं जाळं आक्रसत नेलं. तर त्याच्यामुळे आपोआपच ती घराणेशाही, जो घराणेशाहीचा आरोप काँग्रेसवर होतो, तर ती खरी घराणेशाही ही आहे. म्हणजे फक्त आमदाराचा मुलगा आमदार होतो ही घराणेशाही, तर सत्तेची सगळी पदं ही तुमच्याच घरात येतात, ही काँग्रेसची घराणेशाही आहे. तर त्यामुळे आता आपण बाळासाहेब थोरात यांचा पराभव ज्यांनी केला ते अमोल खताळ यांच्या कारकिर्दीकडे थोडंसं पाहू. तर हे अमोल खताळ कोण होते? तर हे सुरुवातीला बाळासाहेब थोरातांचेच कार्यकर्ते होते. बाळासाहेब थोरात आणि त्यांचे वाद याच्यामुळे झाले की अमोल खताळ हे ठेकेदारी वगैरे करायचे आणि बाळासाहेब थोरात काही विशिष्ट ठेकेदारांनाच फक्त प्राधान्य देतात, म्हणून त्यांनी त्यांची साथ सोडली, ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. पण शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण बाळासाहेब थोरातांचाच शब्द चालतो. मग त्यांनी राधाकृष्ण विखे पाटलांबरोबर काम करायला सुरुवात केली. राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यांना संजय गांधी निराधार योजनेचं एक अध्यक्षपद असतं, प्रत्येक तालुक्यात एक अध्यक्षपद असतं, ते त्यांना दिलं, महसूल मंत्री आहेत ते त्याच्यामुळं. आणि मग त्यांनी त्या माध्यमातून काम करायला सुरुवात केली. आणि हे अमोल खताळ अत्यंत म्हणजे जायंट किलर जे ठरलेत, तर ते त्यांनी भाजपमधून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आणि ती जागा लढवली. आता इथे आपल्याला काय दिसतं की शिवसेना शिंदे गट आणि भाजपची जी केमिस्ट्री आपण नेहमी विचार करतोय, म्हणजे ह्या तीनही नेत्यांची जी केमिस्ट्री होती की एखाद्या पक्षातला जर चांगला कार्यकर्ता असेल आणि तो जर पराभूत करू शकेल असेल दिग्गज उमेदवाराला, तर ती त्यांनी केली आणि त्या पद्धतीने अमोल खताळ लढले आणि अमोल खताळांचा विजय झाला. आता याच्यामध्ये एक आणखी एक दुसरी गोष्ट जे मतदारसंघात सांगितली जाते की मध्यंतरीच्या काळामध्ये एक देशमुख नावाचे ग्रस्त होते आणि त्यांनी जयश्री थोरात यांच्याबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरली होती. तर त्या देशमुख यांना अटक झाली, त्यांच्यावर खूप टीका झाली. परंतु तरी काय असतं की आपण राज्याच्या पातळीवर विचार करताना असं म्हणतो की अरे ते देशमुख असं बोलले तसं बोलले, पण त्या मतदारसंघात मात्र देशमुख मतं असतात आणि मग ती देशमुख मतं जी आहेत साधारणतः या मतदारसंघात 40,000 देशमुख मते असं म्हणतात, तर ती मतं बाळासाहेब थोरातांच्या विरोधात गेली असंही एक बोललं जाते. पण बाळासाहेब थोरातांचं एकंदर सत्तेचं आक्रसत गेलेलं जे राजकारण आहे ते मला वाटतं त्यांच्या पराभवाला जास्त कारणीभूत आहे.
मला असं वाटतं की याच्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये लंकेंच्या विजयामध्ये बाळासाहेब थोरातांचा खूप मोठा वाटा आहे असं म्हटलं जातं. लंकेंना विजयी करण्यासाठी बाळासाहेबांनी खूप ताकद दिली आणि त्याचा बदला आता मग विखे पाटलांनी घेतला असं म्हटलं जातं.
बरोबर.
तर विखे पाटलांचा कितपत रोल असावा?
विखे पाटलांनी म्हणजे खरं सांगायचं तर विखे पाटलांचा रोल मला तसा वाटत नाही. याचं कारण सांगतो म्हणजे की सुरुवातीच्या काळामध्ये निवडणुकीच्या अगोदर सुजय विखे पाटील यांचा जेव्हा लोकसभेतून पराभव झाला तर तेव्हा ते सुजय विखे पाटलांनी इथून उभे राहण्याची तयारी केली होती आणि असं चाललं होतं की सुजय विखे पाटील 100% बाळासाहेब थोरातांना लढत देणार. परंतु मध्यंतरच्या काळात त्यांनी एकंदर साधारणतः जनभावनेचा कानोसा घेतला असेल आणि बाळासाहेब थोरातांना पराभूत करणं शक्य नाही असं एक त्यांचं मत झाले असेल, तर त्याच्यामुळे त्यांनी अमोल खताळ सारख्या एका एकदम नव्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली, म्हणजे ते सायबर कॅफे वगैरे चालवतात असा तो कार्यकर्ता आहे, तर त्याला उमेदवारी दिली. म्हणजे जर विखे पाटलांना खूप ताकद लावली असती तर बाळासाहेब थोरातांचा पराभव केला असता, तर मग त्यांनी त्यांच्या मुलालाच उमेदवारी दिली असती, परंतु ते घडलेलं नाही. हा, पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, नाही एक गोष्ट तेच म्हणतो, एक गोष्ट मात्र निश्चित आहे की विखे पाटलांनी भाजप म्हणून, शिवसेना शिंदे गटाचा एक सहकारी पक्ष म्हणून बाळासाहेब हे अमोल खताळ यांना उमेदवारी दिली.
पण त्यांनी बिलकुलच काय मदत केली नसेल.
शिवाय त्यांचं आणि बाळासाहेब थोरातांचं नगर जिल्ह्याच्या राजकारणात विळ्या भोपळ्याचं सख्य. बाळासाहेब थोरात जर नगर जिल्ह्यात मोठे झाले तर आपण आपोआपच आपल्याला प्रॉब्लेम होता ते त्यांना माहिती आहे. पण त्यांनी खूप असं म्हणजे आपण या विजयाचं श्रेय मला असं वाटतं की त्या अमोल खताळ यांना आहे. भारतीय जनता पक्षाची जी सगळी सुनामी आली होती त्याला आहे, शिवसेना शिंदे गटाचा जो एकनाथ शिंदे नावाचा आश्वासक चेहरा आहे त्याला आहे. परंतु राधाकृष्ण विखे पाटलांनी याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न मला असं वाटतं म्हणजे एकच लोक त्यांना विचारतील मग मुलाला का उभं केलं नाही, का घाबरलात, विचारतील लोक ना त्यांना.
त्या उलट मतदारसंघात उलटी चर्चा आहे की विखे पाटलांनीच खताळांना ताकद दिली. म्हणजे एकनाथ शिंदेची ताकद होतीच, पण विखे पाटलांनी ताकद दिली.
ताकद
विखे पाटलांची यंत्रणा म्हणजे त्या मतदारसंघात विखे पाटलांची यंत्रणाच काम करत होती. बाळासाहेब थोरात पडलेच पाहिजेत काही करून, संपूर्ण ताकद जरी एकनाथ शिंदेची होती तरी विखे पाटलांनी खूप प्रयत्न खताळांसाठी केले, त्यांना सर्व यंत्रणा पुरवली, अशी चर्चा म्हणून मी विचारलं.
मी जाऊ का म्हणजे अगदी ते थोडंसं एक्झॅगरेट होईल, परंतु वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा जर बाळासाहेब थोरातांना पाडू शकता असं वाटलं असेल ना तरी विखे पाटलांनी मदत केली असती, कारण त्यांचं इतकी दुश्मनी आहे तर त्याच्यामुळे त्यांनी निश्चितच मदत केली. परंतु अमोल खताळ यांच्या विजयात विखे पाटलांनी त्याचं श्रेय घेऊ नये असं माझं स्वतःचं मत आहे.
नाही, विखे पाटील श्रेय घेत नाहीत, आपण चर्चा करतोय.
नाही, पण मला असं वाटत नाही. अमोल खताळ काय आहे की अनेकदा म्हणजे आत्तापर्यंत राज्याच्या राजकारणात आपण पाहिले, देशाच्या राजकारणात पाहिलेले, म्हणजे मी एक उदाहरण सांगतो, ज्योतिरादित्य शिंदे यांचा पराभव झाला होता, काँग्रेसमध्ये ते होते, तर त्यांचा पराभव कुणी केला होता, तर त्यांच्या अगदी जवळचा कार्यकर्ता
कारण या याच्यामध्ये विखे पाटलांनी श्रेय घेतल्याचं मी कुठंच ऐकलेलं नाही, वाचलेलं नाही, पाहिलेलं नाही. पण एक विश्लेषक म्हणून आपण असा विचार केला की जी माहिती मिळाली त्या माहितीच्या आधारे बोलतोय आपण की त्यांनी खूप खूप प्रयत्न केले, खूप यंत्रणा पुरवली खताळांसाठी.
विखे पाटलांनी नगर जिल्ह्यात सगळ्याच उमेदवारांसाठी यंत्रणा पुरवली होती, तर तो विषय.
हा तो तर वेगळाच विषय आहे,
पण फक्त म्हणजे मी काय म्हणतोय की म्हणजे मी जे ज्योतिरादित्य शिंदे यांचं उदाहरण देत होतो, तर ज्योतिरादित्य शिंदे एकदा गाडीतून चालले होते आणि तो जो कार्यकर्ता आहे तर त्या कार्यकर्त्याला त्यांनी अगदी म्हणजे त्यांनी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, त्याला त्यांनी असं झटकून टाकलं. तो कार्यकर्ता इतका पेटून उठला की तो ज्योतिरादित्य आणि त्यांनी पराभव केला.
त्यांनीच पराभव केला.
तर मला असं वाटतं की अमोल म्हणजे आपण काय आहे की आपण अनेकदा राजकारणात म्हणजे माझं एक स्वतःचं
ते कसं असतं, पराभव म्हणजे असं कुणीतरी करत नसतं. म्हणजे पराभव अमोल खताळांनी केला, पण अमोल खताळांची स्वतःची एवढी ताकद नसते ना. आता तुम्ही पृथ्वीराज ह्यांचं आता जे उदाहरण दिलं तुम्ही ज्योतिरादित्य शिंदेचं, कुणीतरी ताकद देणार असतं. माझा मुद्दा असा आहे की त्या नगर जिल्ह्यामध्ये चर्चा अशी आहे की विखे पाटलांनी त्यांना ताकद दिली, खताळ चेहरा होतेच, पण खताळांची एकट्याची ताकद नव्हती ना निवडून येण्याची. दुसरा काँग्रेसमधला जो मोठा चेहरा आहे prithvirajchavan, जे माजी मुख्यमंत्री आहेत, काँग्रेसमध्ये दिग्गज नेते आहेत, त्यांच्या पराभवाची कारणं काय सांगता येतील?
खरं सांगायचं तर prithvirajchavan यांचा पराभव गेल्यावेळीच होणं अपेक्षित होतं, असं म्हणजे ज्या पद्धतीने ताकद लावली होती भाजपने आणि अतुल भोसले जे ज्यांनी त्यांनी तयारी केली होती, तर त्याच्यामुळे गेल्यावेळीच पराभव होणं अपेक्षित होतं असं अनेक जण म्हणतात. परंतु त्यावेळी सतेज पाटील जे आहेत तर त्यांनी त्यांची सगळी यंत्रणा खूप prithvirajchavan यांच्यासाठी वापरली होती. कारण शेवटी सतेज पाटील त्यावेळी राज्यमंत्री होते, म्हणजे त्यांच्या काळात राज्यमंत्री होते आणि prithvirajchavan यांचे ते निकटचे मानले जातात. पण यावेळी काय झालं की यावेळी एक तर ती आपण जे सगळ्या म्हणजे ह्या सगळ्या निवडणुकीचं विश्लेषण करताना भाजपची जी लाट होती त्याची मान्य करावं लागेल, लाडकी बहीण योजना वगैरे ते सगळ्या मान्य कराव्या लागतील. पण अतुल भोसले हे गेली 5 वर्षे ना सातत्याने मतदार संघाच्या संपर्कात होते. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं म्हणजे prithvirajchavan आपण पुण्यामध्ये सुद्धा किती वेळा येतात, प्रेस कॉन्फरन्स घेतात, त्यांना दिल्लीला काम असतात, मुंबईमध्ये ते पक्षाचं काम करत असतात. तर त्याच्यामुळे तुलनेने शेवटी असं आहे की prithvirajchavan यांचा संपर्क तिथला कमीच झाला होता.
बरोबर.
आणि अतुल भोसले यांनी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कृष्ण हॉस्पिटलचे ते संचालक आहेत आणि त्यांचा कृष्णा सहकारी साखर कारखाना आहे, तर त्यांचे वडील जयवंतराव भोसले हे मोठे नेते होते. तर अतुल भोसले तरुणांसाठी त्यांनी खूप काम केलं होतं. म्हणजे प्रामुख्याने ना या निवडणुकीतला आणखी एक मुद्दा आपण एक थोडासा विसरतो, तो मुद्दा असा आहे की कोरोनाच्या काळात ज्या लोकांनी काम केलं ना, खूप चांगलं काम केलं ना, तर त्या लोकांना पसंती मिळाली. कारण काय आहे की कोरोना हा म्हणजे असा एक भयानक संकट होतं की त्यावेळेस अगदी साधी मदत म्हणजे अगदी एखाद्या नेत्याने म्हणजे अगदी एखाद्या सामान्य माणसाने सुद्धा एखाद्या माणसाला फक्त तो हॉस्पिटलमध्ये असताना फोन केला असेल, कधी डबा पोहोचवला असेल ना, तर त्याच्याबद्दल कृतज्ञता राहिलेली. तर ही जी आहे ही म्हणजे आता ह्या कराडमध्ये की कृष्ण हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी खूप काम केलं होतं आणि ती कृतज्ञता लोकांनी ठेवली. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांची तिथं सभा झाली. देवेंद्र फडणवीस यांच्या सभांचं यावेळेचं वैशिष्ट्य असं होतं की साधारणतः त्यांनी स्ट्रॅटेजिकली सभा अशा घेतल्या की ज्या ठिकाणी थोडंसं जरी आपण ताकद लावली तर तो उमेदवार निवडून येईल अशा पद्धतीने त्यांनी सभा घेतल्या. आणखी एक दुसरी गोष्ट झाली होती की ह्या मतदारसंघामधले सगळं जे गणित आहे म्हणजे साधारणतः जातीय गणित, साधारणतः हे, तर हे सगळं गणित हे अतुल भोसले यांच्या बाजूने वळलं होतं. prithvirajchavan तिथं फारसे राहत नाहीत, तिथले नगरसेवक असतील किंवा काय असतील ह्यांची झाली नाही. आणि दुसरं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे की बाळासाहेब पाटील या मतदारसंघातलेच म्हणजे अगदी त्याच्या शेजारचाच मतदारसंघ, तर त्यांचा कराड शहरावर त्यांचा बऱ्यापैकी म्हणजे वर्चस्व आहे.
होल्ड आहे
तर ते बाळासाहेब पाटीलच ह्यावेळेस अडचणीत होते, म्हणजे मनोज घोरपडे निवडून आले त्यांच्या विरोधात आणि धैर्यशील पाटील, तर हे दोघंजण एकत्र आले होते, म्हणजे धैर्यशील कदम हे दोघंजण एकत्र आले होते आणि ह्या दोघांची ताकद ती ताकद जी होती ह्या दोघांची आखाड्याचं म्हटलं होतं, ह्या दोघांची ताकद ही फक्त काही म्हणजे त्या कराड दक्षिण पुरती किंवा उत्तर पुरती मर्यादित नाही, पूर्ण कराड शहरासाठीच ती ताकद एकत्र आली होती आणि त्या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून prithvirajchavan यांचा पराभव झाला.
धैर्यशील कदम. आपण आखाड्यात सुद्धा हे बोललो होतो नेमकं. बरोबर. पण prithvirajchavan कमी म्हणजे उमेदवार म्हणून कुठं कमी पडले? एक तर तुम्ही म्हटलं तो संपर्क त्यांचा 5 वर्ष बिलकुल फारसा नव्हता.
बरोबर,
आणखी काय कारण? कारण उंडाळकरांचा मुलगा खरं तर त्यांच्यासोबत होता.
prithvirajchavan यांचं एक साधारणतः राजकारण जे आहे की मी राज्याचा मोठा नेता आहे आणि त्याच्यामुळं लोकांनी मला निवडून द्यावं, परंतु आत्ताचं राजकारण अशा पद्धतीने बदलले की तुम्हाला मतदारांना काहीतरी द्यावं लागतं. तर ही जी सगळी साधनसामुग्री असते ही याचा prithvirajchavan यांचं म्हणजे ती एका अर्थाने ती चांगली पण गोष्ट आहे की राजकारणात तशा पद्धतीचा विचार करत नाहीत, परंतु ज्या पद्धतीने prithvirajchavan यांनी मतदारांना ज्या पद्धतीने भुलवलं जातं, आकर्षित करून घेतलं जातं, तर त्यामध्ये prithvirajchavan कमी पडले. आता ते कमी पडले म्हणजे याचा अर्थ असा नव्हे की त्यांच्याकडे ते काही त्यांना करता आलं नसतं, परंतु त्यांची एक मानसिकता तशी आहे की नाही आपण असं काही करायचं नाही. दुसऱ्या बाजूला यावेळी भाजपने किंवा mahayuti ने अशा पद्धतीने सगळं त्यांचं वातावरण होतं की कुठल्याही पद्धतीत निवडणूक जिंकायची. आणि अतुल भोसले यांच्याकडं एक सहकारी संस्थांचं जाळं, त्यांनी ज्या तरुणांना रोजगार दिले त्यांचं जाळं, तर त्याच्यामुळे ती जी मॅनपॉवर होती ती त्यांच्याकडे प्रचंड होती, तुलनेने prithvirajchavanकडे नव्हती. आणि उंडाळकर जरी तुम्ही म्हटले तर उंडाळकरांचं राजकारण जे आहे ना ते prithvirajchavan यांच्यामुळे संपले. तर त्याच्यामुळे सोबत असणं आणि त्या यांनी पोटतिडकीने प्रचार करणं ह्याचा फरक असतो.
बरोबर, मूळचा खरं मतदारसंघ तो उंडाळकरांचाच होता, काकासाहेब उंडाळकरांचा होता, 15 वर्ष.
उंडाळकरांचा होता तो, यांनी म्हणजे अक्षरशः राज्याच्या राजकारणात आल्यावर हिसकावून घेतला
अगदी खरं, अगदी खरं. मला वाटतं की अतुल भोसले गेली 10 वर्ष त्यांनी जो सातत्यानं प्रयत्न केला त्याचं खरं हे फळ आहे.
सातत्यानं.
काँग्रेसमधले आणखी एक प्रमुख चेहरा जो होता yashomati_thakur, Tiwasa विधानसभा मतदारसंघातही त्यांचा पराभव झाला. राहुल गांधींनी त्यांचा दबंग मुख्यमंत्री असा उल्लेख केला होता.
बरोबर.
कदाचित महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून त्यांचं एक नाव मोठं चर्चेत होतं, पण त्यांचा पराभव झाला. नेमकी काय कारणं असतील?
विदर्भामध्ये यावेळी भाजपची लाट होती, हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि या लाटेमध्ये सगळेच नेते वाहून गेले. म्हणजे जर आपण पाहिलं तर नाना पटोले सुद्धा अगदी काहीशे मतांनी निवडून आलेत, म्हणजे त्यांचा सुद्धा पराभव होता होता वाचला. विजय वडेट्टीवार, नाना पटोले हे सगळे जे मोठे नेते आहेत. काय झालं की लोकसभा निवडणुकीनंतर म्हणजे ज्या पद्धतीने काँग्रेसने तिथं काम करायला हवं होतं, ज्या पद्धतीने काँग्रेसने लोकांच्या सोबत राहायला हवं होतं, तर ते कुठल्याच नेता राहिले नाही. म्हणजे त्यांनी लोकसभेत मतं घेतली. लोकांना राग कधी येतो माहिती आहे का, की जेव्हा आपण काहीतरी दिले आणि त्याच्या बदल्यात तुम्ही काहीच करत नाही. लोकसभेत काँग्रेसला विदर्भातील जनतेने इतकं भरभरून दिलं होतं, पण त्याची परतफेड म्हणून त्यांनी काही साधं म्हणजे एक आंदोलन केलं नाही, काही नाही. म्हणजे विदर्भामध्ये सोयाबीन उत्पादकांचा प्रश्न आहे, कापूस उत्पादकांचा प्रश्न आहे, कुठल्या आंदोलनात काँग्रेसचे नेते त्यांच्यासोबत उभे राहिले. आता समजा yashomati_thakur यांचं उदाहरण घेतलं तर yashomati_thakur यांच्या डोक्यात सुद्धा थोडीशी हवा अशी गेली होती की अमरावती लोकसभा मतदारसंघाची जागा तर बळीराम वानखेडे तिथून खासदार म्हणून निवडून आले, तर ती जागा निवडून आणण्यात आपला सिंहाचा वाटा आहे किंवा आपण जी रणनीती आखली तर त्यामुळेच ती जागा निवडून आली, आपल्यामुळेच निवडून आली.
बळवंत वानखडे आपल्यामुळेच निवडून आले असं त्यांचं एक.
म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीचं जाती गणित तिथं बसवलं, ज्या पद्धतीचं बच्चू कडू यांच्याशी त्यांचा उमेदवार उभा केला, तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटत होतं की, आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वतः yashomati_thakur Amravati जिल्ह्याच्या नेत्या झाल्या होत्या, त्याच्यामुळे त्या बाकीकडेही फिरत होत्या, त्याच्यामुळे तिवसा मतदारसंघात साहजिकच त्यांचं दुर्लक्ष झालं आणि भाजपची लाट होती, त्याच्यामुळे त्यांचा पराभव सहज सोपा झाला, म्हणजे त्याला काय असं फार करावं लागलं नाही. आणि आता आपण जे मुख्यमंत्रीपदाची चर्चा करतोय तर राहुल गांधींनी तिथं बोलले होते, परंतु तिथल्या मतदारांमध्ये तशा पद्धतीच्या नेत्या अजून तरी त्या नाहीत. म्हणजे त्यांची भविष्यात त्यांच्यामध्ये तेवढी मला वाटतं कॅपॅसिटी आहे, क्षमता आहे, परंतु अजून मुख्यमंत्रीपदाचा दावेदार म्हणून त्यांच्याकडे तिथल्या जनतेने पाहिलं नाही.
क्षमता
जर तशा पद्धतीने जर पाहिलं असतं तर निश्चितच आपला, अरे आपला नेता मुख्यमंत्री, पण तशा पद्धतीने पाहिलं नाही.
तर कदाचित निवडून आले असते. अगदी खरं आहे. काँग्रेसमधले हे तीन नेते ज्यांची नावं मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत होते, <clears throat> prithvirajchavan तर ऑलरेडी मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत आणि खरं तर असे लोक विधानसभेत असायला हवे होते अशी एक सार्वत्रिक भावना असते, पण शेवटी लोकशाही, मतदारांच्या मनात काय ते महत्त्वाचं असतं आणि त्याप्रमाणे निकाल लागले. या भागात आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.